Audio Jungle.
B S four news नेटवर्कच्या बातमीपत्रात हार्दिक स्वागत. भगिनींसह शेतकरी व युवकांना बळ देणारा अर्थसंकल्प, माजी आमदार राजू पारवे. उमरेड. महायुती सरकारने नुकताच सादर केलेला शेवटचा अर्थसंकल्प हा अभूतपूर्व असून यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी ऐतिहासिक योजना असून त्यामुळे महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी मोठा हातभार लागेल, तसेच शेतकरी बंधू व युवकांनाही बळ देणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार राजू पारवे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे एकवीस ते साठ या वयोगटातील पात्र महिला भगिनींना प्रति महिना दीड हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. तसेच अन्नपूर्णा योजनेतून पात्र कुटुंबास वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. निवडक सतरा शहरातील मिळून एकूण दहा हजार भगिनींना पिंकी रिक्षा घेण्यासाठी अर्थसहाय्य देण्याची तरतूद या अर्थसंकल्पात असून स्त्री सक्षमीकरणासाठी हे ऐतिहासिक पाऊल आहे. शेतकऱ्यांना थकीत वीज बिल माफ करण्यासह हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा करून सरकार शेतकऱ्यांबद्दल संवेदनशील असल्याचे या अर्थसंकल्पाने स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेद्वारे युवकांच्या हिताचा निर्णय या अर्थसंकल्पात झाला असून एकूणच युवती, युवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, विवाहित, विधवा, दिव्यांग, वृद्ध, सैनिक, पोलीस, नोकरदार, उद्योजक अशा समाजातील सर्वच घटकांना या अर्थसंकल्पातून भरीव मदत, अनुदान व न्याय देण्यात आल्याचे मत माजी आमदार राजू पारवे यांनी व्यक्त केले आहे.